नमस्कार, Swami vastralay या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. जम्बो गाऊन आहे बघा, हा खूप मोठा, हाईटला साठ इंच. ज्या कोणालाही रेडीमेड गाऊनला मोठ्या हाईटचे गाऊन मिळत नाहीये त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. जम्बो गाऊन आहे बघा, खूप सुंदर असं कापड आहे. कॉटन सिक्स्टी सिक्स्टी कापड आहे हे. अं, लेहरिया पॅटर्न आहे, पूर्ण लेहरियाचं डिझाईन आहे. कापड बघू शकाल तुम्ही, जाड आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन. सिक्स्टी सिक्स्टी म्हणजे याच्यामध्ये साठ टक्के पूर्ण कॉटनच असतं, दोन्ही पर्सेंट सेम कॉटन मध्ये कॉटनच असतं याच्यात, प्युअर कॉटन म्हणतात. स्लीव, लांब स्लीव घालायची बऱ्याच जणींना हौस असती, पण रेडीमेड गाऊन मध्ये लॉंग स्लीव येत नाही, तर ह्या पूर्ण लॉंग स्लीव आहेत. या ताईंची हाईट खूप आहे, तब्येत पण खूप आहे, रेडीमेड गाऊन त्यांना मिळत नव्हते. ऍड्रेस नीट एक्झॅक्ट लक्षात नाहीये, बहुतेक करून बीडच्या ताई आहेत ह्या. आणि गळ्याचा पुढचा पॅटर्न तुम्ही बघू शकाल, खूप सुंदर असं हे कापड आहे. आणि बघा भरपूर प्रमाणामध्ये, भरपूर क्वांटिटीमध्ये हे कापड आपल्याकडं उपलब्ध आहे, तरी तुम्ही नक्की ऑर्डर करू शकाल. आता तुम्हाला अजून एक गाऊन दाखवते मी, तो आहे बाटिक प्रिंट. कापडामध्ये दोन प्रकार आहे, एक कॉटन सिक्स्टी सिक्स्टी आहे आणि हे प्युअर बाटिक प्रिंट आहे. याचंही कापड आपल्याकडे अवेलेबल आहे. हा आहे चव्वेचाळीस चेस्टचा गाऊन, हाईट त्रेपन्न आहे. माझ्याच माझ्या हाईट एवढाच गाऊन आहे बघा. ह्याच्यावरचंही डिझाईन तुम्ही बघू शकाल, लेसचं काम बघू शकाल. कापड खूप सुंदर आहे, बाटिक कापड खूप सुंदर आहे. हा गाऊन जम्बो आहे, हा गाऊन जम्बो गाऊन मी विकला आहे पाचशे साठ फ्री शिपिंग. पाचशे साठ मध्ये शिपिंग सकटचे चार्जेस ह्या गाऊनला पडतायत. हे कापड थोडंसं रिझनेबल आहे, पण भरपूर कापड लागलंय, त्यामुळं हा गाऊन जम्बो आहे तो पाचशे साठला दिलाय. आणि हा बाटिक प्रिंट आहे, नॉर्मल साईज, ह्याच्यामध्ये नॉर्मलच साईज होतीये. फार हाईट असेल, फार तब्येत असेल तर बाटिक प्रिंटचा मोठ्या पन्न्याचं कापड नाही अवेलेबल, तरीही भरपूर मोठा म्हणजे एक पंचेचाळीस चेस्ट पर्यंतचा गाऊन होऊ शकतोय सहज. आता तुम्हाला दाखवते इकडे, आता तुम्हाला दाखवते हा जो जम्बो गाऊन दाखवला ह्याच्यामधले कापड कोणते कोणते आहेत. हे बघा, हे एक आहे कापड, जवळून बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर कापड आहे, सॉफ्ट आहे. हे आहे कॉटन, हे पण आहे कॉटन सिक्स्टी सिक्स्टी. ज्यांना कुर्त्या शिवायच्या आहेत किंवा गाऊन शिवायचे आहेत, खूप सुंदर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कुर्त्या किंवा वन पीस, गाऊन, टॉप, जीन्सवरचे टॉप, छोट्या मुलींचे फ्रॉक, काहीही शिवायचं असेल तर मी आहे, नक्की ऑर्डर करा. Cotton sixty sixty again this is also, हे सुद्धा आहे बघा one thirty rupees per metre. खूप छान आहे कापड, काहीही तुम्ही याच्यामध्ये डिझाईन करू शकता. छोट्या मुलींचे frock, petticoat, one piece, gown, nighty, किंवा टॉप काहीही डिझाईन करण्यासाठी मी आहे. फक्त मला एक छान अशा फोटोची रिक्वायरमेंट आहे. या सगळ्याच्या ऑर्डर आपल्याला खूप आल्या आहेत. शिवणं झालं की मी तुम्हाला प्रत्येक ऑर्डर दाखवीन. ह्याची सुद्धा एक तो नायरा कट कुर्तीची ऑर्डर आली आहे. हे सुद्धा कापड बघा खूप छान आहे. अस्तर लावून शिव शिवून अस्तर सकट नायरा कट कुर्ती शिवून देण्यासाठी मी याला साडेसहाशे रुपये घेतलेत. अस्तर, कापड, लेस, वेगळा छान पॅटर्न, कडेनं नॉट असा पॅटर्न बनला की मी तुम्हाला नक्की दाखवीन. हे सुद्धा ऑर्डर बुक झालेल्या आहेत याच्या आपल्या नाईटीसाठी आणि कुर्तीसाठी. हेही तुम्हाला शिवल्यावर दाखवीन. One thirty per metre and this is one ten per metre आणि हे परत आहे वन टेन पर मीटर, म्हणजेच एकशे दहा रुपीज पर मीटर. याचा सुद्धा खूप तुम्ही खूप डिझायनर कुर्त्या शिवू शकाल. नक्की ऑर्डर करा. मी आहे तुम्हाला कुठलं जे पाहिजे ते डिझाईन अवेलेबल करून देण्यासाठी मी आहे. तसाच बाटिक प्रिंटच्याही काही डिझाईन्स मी वरती ठेवल्या आहेत बघा. बाटिक प्रिंट खूप सुंदर कापड आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करा. पूर्ण हे केमिकल फ्री आहे, याच्यामध्ये कुठलेही केमिकल नाही, प्युअर कॉटन आहे. तुमच्यासाठी अतिशय स्किन फ्रेंडली. जर कुणी काही शोधत असाल डेली वेअरला, कुर्ती शिवायला, तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तुम्ही असाही हा ड्रेस डिझाईन करू शकता. याची कुर्ती केली, याचा याची सिगार केली किंवा पटियाला केला. फक्त तुमच्या डोक्यातल्या आयडियाज तुम्ही वापरून छान डिझाईन करा. परत बघा, हे एक खूप सुंदर आहे colour, green colour. Green colour readymade गाऊनमध्ये मिळत नाहीत. ब्राऊन कलर हा एक खूप सुंदर कलर आहे, खूप छान कापड आहे. नक्की ऑर्डर करा. जेव्हा कुणाला ऑर्डर करायची असेल पंचेचाळीस चेस्ट, पंचावन्न हाईटपर्यंत हा गाऊन एकदा ऑर्डर करून बघा, खूपच सुंदर दिसणार आहे. अजूनही भरपूर असा माल आपल्याकडं आहे, तरी नक्की नक्की आणि नक्की नं Swami vastralaya भेट द्या. नंदिनी फॅशन्स नावाचं सातारमध्ये माझं दुकान आहे. काळाराम मंदिरच्या समोर माझा स्वतःचा गाळा आहे. गेली तेरा वर्ष मी तिथं काम करते. विश्वास ठेवा, लांबच्या गिराईकांनीही नक्की ऑर्डर करा. ऑनलाईन सर्व्हिस तुम्हाला मिळेल, कुरिअरनं माल घरपोच मिळेल. फक्त आपल्याकडं सी ओ डी अवेलेबल नाही. तुम्हाला पूर्ण पेमेंट हे आधी ॲडव्हान्समध्ये करायला लागेल, का तर मी आधी शिवून तुम्हाला देणार आहे. विश्वास ठेवा, तुम्हाला तुमचं काम खूप सुंदर मिळेल. आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.